आज इकडं चालल्यात वड, उडीद वड चालल्यात ना, उडीद वड चालल्यात आज इकडं. आणि आज काय आहे उडीद वड्याला स्पेशल?
नवनाथ पारायण समाप्ती.
समाप्ती.
समाप्ती झालेली आहे. हे केल्यात मोठे मोठे उडीद वडे, बटाट्याचे मोठे मोठे केल्यात, क्रिप्स क्रिस्पी भाजल्यात.
मोठे मोठे केलेत, क्रिस्पी. आणि इकडं लापशी केली आहे
सांबर केलाय,
आणि इकडं भात केलाय, एवढा भात केलाय.
भात केलाय.
आणि तुम्हाला जिरा भात केलाय, जिरा राईस. आणि इकडं सांबर केलं. इकडं वडं चालल्यात, उडीद वडे.
उडीद वडे जास्तच केल्या जरा, सगळं आवडीनं खातात म्हणून बाकीचं मापात.
हम्म
तर उशिरा स्वयंपाकाच्या टायमाला सगळे रानात गेल्यामुळं आजीला आणि दीदीला म्हणल्या दुपारी, पण दीदीने तिकडं गेलते बाहेर देवाला, महादेवाला, त्यामुळे
तुम्हाला ती व्हिडिओ केव्हा बघायला भेटेल?
उद्या सोडू आता.
उद्या सोडूयात.
आता हे नवनाथ पारायण सोडू असं करू.
हम्म
शिव पण गेलाय जेवाय, दुसरी पण समाप्ती ना तिथं.
मग उद्या सोडू. कुठं गेलेलो आम्ही? भुलेश्वरला.
हम्म.
तिथं असलं भारी आहे ना, लई छान आहे. अख्खं उतार उतार आणि चढ चढच आहेत. मग दाखवली सगळं त्या व्हिडिओमध्ये, जर तुम्ही नक्की बघा तो व्हिडिओ उद्या. उद्याचा कसा आहे कसा नाही. सकाळचा सोडू, दोन पार्ट सोडू, संध्याकाळचा एक आणि सकाळचा एक आणि संध्याकाळचा एक सोडू.
हम्म.
मग उद्याचा नाही बघायला भेटायचं तुम्हाला व्हिडिओ. मग अशी मम्मीने मोठी मोठी केली, मोठी चांगली, छोटी छोटी नाही चांगली वाटत. बघ तिकडं
या तुम्ही पण सगळे आमच्या घरी उडीद वड खायला, उडीद वड.
उडीद वडे.
असं आहे आजचं आमचं नियोजन. कुकरला झाकण ना.
हा कुकरला झाकण लावायचं राहिलं. असं ठेवू का? तर असं चाललंय. आणि आज बाहेर गेलो तर शिवना काय आणलंय, शिव
शिवने आणलंय, शिवला तुम्हाला दाखवू उद्याच्या ब्लॉगमध्ये काय काय आणलंय ते.
उद्याच्याच. हा
इथं असं आहे, तुम्हाला आता पोरं जेवायला आल्यानंतर थोडा व्हिडिओ देऊ पोरांचा, पुढचा पुढचा व्हिडिओ.
हम्म
असं स्वयंपाकच चालला आहे.
इकडं असं चाललंय. अजून एवढं करायचंय,
हम्म.
तेवढं झालंय, एवढं होतंय, तेवढं करायचंय. शिव पण गेला, आज बोलायला पण हे नाही कोण.
जरा धावपळीतच चाललंय तुम्हाला दाखवायचं काम चालतंय. आता परत भाग थोड्या वेळानं दाखवतो.
हो का मैत्रिणी, इथं ना आपली अशी पूजा इकडं आणि इकडं आलेल्या पोरं जेवायला आलेली, म्हणजे नवनाथ जेवायला घालत होतं ना. इथं भैया कसा करतोय बघा. हो का इथं शिव बसलाय. चलो म्हणलं काय करतोय, तर म्हणतोय की जेवतोय मी. आणि मग बाकीची पोरं लागले म्हणजे आम्ही काय करतोय. तर असं चालू होतं जेवण पोरांचं.
आमच्या इथली सगळी पोरं इथं या, सगळी पोरं आमच्याच वस्तीवरची इथे, आमच्या भावकीतलीच इथे, आपले छोटे छोटे आले ते काय असं घरात जेवायला बसले ते सगळे आमच्या जवळचेच इथे.
आणि हा हा
काय इकडे एक बसले, इकडं किती होत्या म्हणजे सगळीच बोलावलेली,
दहा होत होती पण म्हणलं म्हणते.
एखादे दोन राहिल्या पुढं ठेवायची, मग सगळ्यांनाच बसावलं आपलं जेवण करायला.
हम्म
पंधरवडे आणलेल्या शिवच्या पप्पांना, कारण मी पण गेलते गायांकडे दिवसभर, ही गेलते देवाला. आणि मग घरी आजी एकटीच होती, आजी पण रानात गेलती दुपारून आल्या. मग आजीनं भात आणि सांबारची तयारी केली ती.
तो तिकडं मम्मी आली.
मग मी लापशी बनवली, उडीद वडं बनवलं, सांबार टाकलं कडायला. आणि मग मी आलती बाहेरून, पोरांना म्हणत होती काय लागलं तर घ्या तुम्हाला अजून, आपलं खेडेगावाच्या पद्धतीनं. आणि मी आमचं एक उशीरच झाला, म्हणजे आम्हाला उशिराच आम्ही हे केलं. मी त्यांना सांगत होते
तर चला आता पुढचा व्हिडिओ आपण बघूया आणि शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा.
नक्की बघा. आता आपले समाप्ती पोथीची इथं केले लापशी, भात, सांबर आणि उडीद वडा. परडीला पण मांडलाय नैवेद्य आणि ह्याला पण मांडलाय. आता झालाय उशीर, वात विजली.
आणि आम्ही काहीतरी आणलंय, आमच्याकडे गेलो तिथनं.
हा आणि हो का हा डमरू आणलाय, डमरू ओके, इथं डमरू
आणि डमरू कुठे आहे तेच बघते. भस्म, डमरू आणि ही माळ आणलेली आहे स्वामींची माळ.
ह्याची स्वामींची जप करायची माळ. शिवच्या आजीला नाही येत वाचता म्हणून
असं वाजवायचं. मम्मीचा दुखतंय डोकं.
काय बसते का वाजवत मग काय सारखं डमडम बसते का? किती छान आहे डमरू, छान नाद येते.
हो काय कसं काय करायचं असतं?
मग काही माळ आणली अशीच असते का तुम्ही पण सांगा. तसं नाही करायचं त्याला, अजून लय अप करायचं, लगेच नसतं घ्यायचं देवाचं कुठलं. गुरुवारी चालू करायच्यात आता.
गळ्यात नाहीत का आले ते?
नाही नाही हातात असते, गळ्यात नसते ते देवाला.
दोन होत्या, एक अशी अशी स्किन कलरची होती, हो का अशा कलरची एक होती अशा.
मला नाही माहिती एवढं, पण ती काळी जरा बऱ्याच जणांच्यात काळपट कलरचीच बघितलेली मी, म्हणून म्हणलं काळपट कलरचीच आणा.
म्हणजे तिथं पण त्या
आजीला वाचता येत नाही, आजी जप तरी करेल. माणसाला वाटतं की काहीतरी आता त्या शिकल्या नाही त्यामुळे त्यांना नाही जमत.
ह्याच्यातच ठेव.
हम्म. आणि भस्मच नव्हता आमच्यात, भस्म आणला वीस रुपयाला तर भेटतो, पण ते नव्हता नव्हता.
बस मांडलाय. मग काय तू सांगायच्या आधी आम्ही घेतलेला.
हे आज नवनाथ ग्रंथ झालाय, आता उद्या देऊन टाकायचा ज्यांचा आहे त्यांना. आता आमच्या इथं तर कापड पीस आणि नारळ देतात, मग आता कुठल्या कुठल्या गावाला काय काय देतात ते नक्की कमेंट करून सांगा मला. मला काय एवढं माहीत नाही आहे.
आणि हा डमरू कितीचा असेल तुम्हाला काय वाटतं?
कितीच आहे?
हा आहे ऐंशी रुपयाचा आहे.
आणि माळ पन्नास रुपयाची.
आणि पन्नास रुपयाचा लई छोटा होता आणि एकशे वीस रुपयाचा ह्याच्यावर एवढा होता. पण शिवच्या हातात पण नाही बसणार म्हणून छोटा आणला.
छान आहे की शिवच्या हातात बसायचं होता, शिवला आवडतं वाजवायला.
छान वाटतंय. कलर बिलर पण छान आहे.
भोले हा अशाच कलरचं होतं सगळं.
हा ना, छान वाटतंय कलर.
लय भारी दर्शन झालं. उद्या तुम्हाला अख्खा व्हिडिओ दाखवू. मी आतमधलं पण घेतलंय,
उद्या सकाळ मी सोडणार आहे व्हिडिओ, तुम्ही नक्की बघा सकाळचा व्हिडिओ. उद्या सकाळी सोडणार आहे, नऊ नऊच्या टायमाला आपला व्हिडिओ येईल.
मी आतमधलं पण घेतलंय. मला ते अंकल काय म्हणतात, अरे बाळा कॅमेरा बंद कर, मी ऐकलंच नाही.
सगळ्यांनी व्हिडिओ आवर्जून बघा. हा ना, व्हिडिओ सगळ्यांनी आठवणीनं बघा.
सगळ्यांनी नक्की बघा
आणि ह्या आजचा आपलं नवनाथ पोती समाप्तीचा व्हिडिओ आहे, तो बघा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
कसा वाटला.
आणि उद्याचा व्हिडिओ पाहिला सकाळचा सोडणार आहे, विसरू नका.
सकाळचा किती वाजता तरी?
Bye bye. नऊ वाजता सोडायचा.
नऊ वाजता सोडतो.
हां, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनेलला नवीन कोण असेल सबस्क्राईब करा आणि
लाईक करा, बेल आयकनला नक्की क्लिक करा. कुठून बघता ते नक्की कमेंट करा.
कमेंट करून सांगा.
Bye bye.
Bye bye.